Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड येथे वृक्षारोपण, विद्यार्थ्यांच्या सहभागातून पर्यावरण रक्षणाचा संदेश. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करून पर्यावरण रक्षणाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला. या उपक्रमात विद्यासागर विद्यालय कागवाड येथील स्काउट अँड गाईडच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रमावेळी शिरगुप्पी शुगर वर्क्सचे उपाध्यक्ष अरुण फरांडे, M. K. Kamble, R. B. Langote, N. B. Talwar, A. S. Kumbhar, Shrimati Kaveri Patil, HR. Virendra Jadar, Kautuk Maggenavar, Ulhas Patil, Basavaraj Yashwant, S. A. Naik, Bhartesh Kanwade आदी मान्यवर उपस्थित होते. शिरगुप्पी शुगर वर्क्सने यापूर्वीही मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाच्या दिशेने उल्लेखनीय कार्य केले आहे. वनराई निर्माण करण्याचा संकल्प या कारखान्याने घेतला असून या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या सहभागातून पर्यावरण संवर्धनाची जाणीव वाढविण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. कारखान्याच्या वतीने वृक्षारोपण उपक्रम नियमितपणे राबविण्यात येतो. यंदाच्या जागतिक पर्यावरण दिनी विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जागृती निर्माण व्हावी यासाठी विशेष कार्यक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कारखान्यातील सर्व विभागाचे प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.